नमस्ते, हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला मस्त स्वीट स्वीट अशी रेसिपी बनवायची आहे. आज आपल्याला माव्यापासून गुलाबजामुन बनवायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक पाव मावा विकत आणलेला आहे. त्याची पॅकिंग खोलून घेतली आणि त्याला कढईत काढलेला आहे. आपल्याला आता मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचा म्हणजेच कणिकचा वापर करायचा आहे. एक पाव माव्याला पाऊण वाटी कणिक टाकायची. मी इथे पाऊण वाटी कणिक बरोबर घेतलेली होती, परंतु पुन्हा ते काढलं आणि माझ्याकडून जशी चूक झाली तशी तुम्ही करायची नाही, लक्षात राहू द्यायचं. एक पाव माव्याला पाऊण वाटी कणिक टाकायची. आता बघा, माझ्याकडून इतकं डबल डबल काम वाढून गेलं होतं ना, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहालच. आता मी एवढी कणिक परत काढली आणि पुन्हा अजून टाकलेली आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. असं मस्त आपल्याला कणिकमध्ये मोडून घ्यायचं आहे, खव्याला मिक्स करायचं आहे. येथे पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही आहे, कारण की ते खव्यामध्येच, आमच्या खानदेशमध्ये खवा म्हणतात, त्याच्यामुळे खव्यामध्येच ते पूर्ण मिक्स होऊन जातं आणि अगदी सॉफ्ट सॉफ्ट असे आपले गुलाबजामुन येतील. हे बघा, आता मला इथं अजून पुन इथे मी व्यवस्थित मिक्स करून असे गुलाबजामुन करून घेतले. एक एक छोटेसे गोळे काढून काढून मस्त असे गुलाबजामुन केले. आता यांना मी फ्राय करणार होती. गॅसवरती कढई ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. इथे तूप टाकलेलं आहे. आता एक एक गुलाबजामुन करून टाकून द्यायचं. हे बघा, तूप चांगलं तापू द्यायचं, गॅसची फ्लेम कमी करायची. येथे मी इतके गुलाबजामुन टाकले आणि काय झालं बघा, हे गुलाबजामुन असे एकदमच तिथे चिपकायला लागले आणि एक म्हणजे चिपकायला म्हणजे दोन तीन गुलाबजामुन चिपकल्यासारखं झालं होतं. तर मग मी त्यांना व्यवस्थित काढून घेतलं, साईडला ठेवलं, त्यांना तळलं. बघा इथं किती सॉफ्ट सॉफ्ट आलेले आहेत. तर खूपच, कारण की त्याच्यात कणिकचं प्रमाण कमी झालं होतं, असे ऑइली ऑइली दिसत होते, त्याच्यामुळे मी त्यांना काढून घेतलं. पुन्हा कणिक टाकली, जेवढी म्हणजे ती काढलेली कणिक पूर्ण टाकून दिली आणि त्याचे एक एक दोन दोन आता गुलाबजामुन लगेच करते आणि लगेच तळते बघा. आणि साईडला मी पाकसुद्धा करायला ठेवलेला आहे. हे बघा, आता परफेक्ट असे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. असे आता ते सगळे घडलेले गुलाबजामुन मोडले आणि आता पुन्हा दोन दोन तीन तीन हाताने करते आणि लगोलग त्यांना तळून घेते. इकडे साईडलाच मी एक तारी पाक बनवलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला गुलाबजामुन टाकून द्यायचे. पाकला थोडंसं कोमट होऊ द्यायचं, अगदी गरम गरम पाकमध्ये गुलाबजामुन टाकायचे नाही आहेत. हे बघा, परफेक्ट प्रमाणानुसार गुलाबजामुन असे बनले आहेत. मग किती छान असे गुलाबजामुन बनलेले आहेत. आणि तुम्ही पॅकिंगचे जे गुलाबजामुनचं पीठ आणतात त्याच्याने असे परफेक्ट नाही बनत, तर तुम्ही केव्हा पण माव्याने किंवा खव्याचे गुलाबजामुन बनवा, तर तुम्ही नेहमी तेच बनवत राहाल.
हे बघा, येथे मी टाकलेलं आहेत. आता सगळे गुलाबजामुन टाकून दिलेले आहेत जेव्हा सगळे तळले गेले तेव्हा. आणि मस्त आपले सॉफ्ट सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजामुन बनून तयार आहेत. तुम्ही पण अशी साधी सिंपल रेसिपी करून पहा आणि तळायला अजिबात टाईम लागत नाही आणि एकदम छान दिसणारे, तोंडात टाकताच विरघळणारे आणि लगेल लवकरच संपणारे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. अशा साध्या सिंपल रेसिपी पाहण्यासाठी भेटूया पुन्हा नवीनच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, पित राहा. बाय. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे आपले खव्याचे माव्याचे गुलाबजामुन बनवून तयार आहेत.